सगळे मिळून एकाच व्यक्तीवर अटॅक करतात म्हणजेच उद्धव सेने तेच करतात काँग्रेस पार्टीही तेच करते आणि राष्ट्रवादी शरद पवार गट तेच करते मात्र तुम्ही मला अभिमन्यू करण्याचा प्रयत्न करता असे सडेतोड उत्तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या विरोधकांना दिले आहे चक्रव्यू मध्ये कसं शिरायचं आणि बाहेर कसं यायचं हेही मला माहिती आहे विरोधकांना पुरून उडणार असा थेट उत्तर सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत हिंदी मध्ये म्हणतात ना मी आपण अशी माझी स्थिती आहे की त्यांना सकाळी उठल्यावरही मी दिसतो दुपारी मी दिसतो रात्री जेवतानाही मी दिसतो कदाचित झोपेत उठूनही त्यांना मीस दिसत असेन कारण माझ्याशिवाय त्यांना काही सुचतच नाही आता दिवसरात्र ते माझ्यावरच बोलतात आणि त्यांनी ठरवलेलंच हो आहे की देवेंद्र फडणवीसलाच टार्गेट करायचं पण मी तुम्हाला एक सांगतो त्यांनी कितीही टार्गेट केलं कितीही महाराष्ट्रातल्या जनतेला देवेंद्र फडणवीस काय आहे माहिती त्यांना असं वाटतं की माझी इमेज डॅमेज करून ते जनतेमध्ये त्या ठिकाणी काही मतं काढू शकतील हे शक्य होणार नाही बघा त्यांनी मला कितीही दुष्णं दिली मला कितीही शिवाय दिल्या माझ्या नावासमोर लागलेली जी कामं आहेत जे विजन या महाराष्ट्राला मी दिलेलं आहे जे ट्रान्सफॉर्मेशन महाराष्ट्राचं मी केलेलं आहे त्याच्यामध्ये माझ्याशी ते बरोबरच करू शकत नाहीत त्यांना जर विचारलं की वर्षानुवर्ष तुम्ही राज्य चालवलं दाखवा तुम्ही काय केलं ते उत्तर देऊ शकत नाहीत त्यामुळे शेवटी त्यांना अशा प्रकारे डायव्हर्जनरी टॅक्टिक्स की देवेंद्रवर रोज आरोप करा उठल्यापासून रात्रीपर्यंत आरोप करा जेणेकरून विकासाच्या मुद्द्यावर तर यांच्याशी कॉम्पिटिशनच करता येत नाही यांच्याशी दुसऱ्या कुठल्याच मुद्द्यावर कॉम्पिटिशन करता येत नाही त्यामुळे मला असं वाटतं की यातनं मी एवढंच समजून घेतो की ते मला किती मोठा नेता मानतात हे यातनं स्पष्ट होतं की सगळ्यांना मिळून एकाच व्यक्तीवर अटॅक करावा असं वाटतं म्हणजे उद्धव सेना पण तेच करते शरद पवार राष्ट्रवादी पण तेच करते काँग्रेस पार्टी तेच करते पण याचा मी एकच गोष्ट सांगतो या सगळ्यांना असं वाटतं आहे की हे माझ्याविरुद्ध चक्रव्यूह तयार करतात मी त्यांना एकच गोष्ट सांगणार आहे की तुम्ही चक्रव्यूह करून मला अभिमन्यू करण्याचा प्रयत्न करत असलात तरी मी आधुनिक अभिमन्यू आहे चक्रव्यूहात शिरायचं कसं हेही मला माहिती आहे आणि चक्रव्यूहातनं बाहेर यायचं कसं हेही मला माहिती आहे